यूट्यूब चॅनल चालू करताय, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपण गृहिणी फक्त काम करत राहतोय घरातलं, पण आपल्या लक्षात येत नाही की आपणही कमवू शकतो त्यातून. आपल्या रोजच्याच भाज्या असतात ज्या व्हिडिओ करून आपण अपलोड करत असतो. जे नवीन मंडळी असतात त्यांच्या लक्षात येणार नाही, पण आपण यूट्यूब तर बघत असतोच ना, असे तसे रील्स बघत बसतो. त्यापेक्षा यूट्यूब चॅनल कसं चालू करायचं, कसं एडिटिंग करायचं, कसं व्हिडिओ करायचं, हे सगळं जर बघितलं ना तर आपणही काही पण करू शकतो. मी याच्या आधी पण एक चॅनल चालू केलं होतं. मला एडिटिंग येत नव्हतं, माझी मुलगी करून द्यायची, पण तिची दहावी असल्यामुळं ती बंद केली आणि मीही चॅनलवर काहीही अपलोड केलं नाही, कारण मला एडिटिंगच येत नव्हतं. साडेतीनशे सबस्क्रायबर होते, पण ते चॅनल मला तसंच मध्ये थांबवावं लागलं. पण यूट्यूबचा एक रूल आहे की अजिबात थांबवायचं नाही, व्हिडिओ रोजच्या रोज अपलोड व्हायलाच पाहिजे. परत मी यूट्यूबवर हे सगळं सर्च करायला चालू केले, कसं व्हिडिओ बनवायचा, कसं एडिटिंग करायचं, कसं गाणी लावायचं, कसं व्हॉईस घालायचं, हे सगळं सर्च करून माझं मी प्रॅक्टिस करायला चालू केले. परत नव्यानं जोमानं मी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि खरं सांगते, इतकं छान वाटतं ना की स्वयंपाक पण मनानं आनंदानं केला जातो आणि आपलं काम आहे ह्या दृष्टीनं पण आपण ते करत जातो. नवीन लोकं घाबरतात, घाबरू नका, खास करून लेडीजने. जे येतं जसं येतं तसं एडिटिंग करून अपलोड करायला चालू करा. यूट्यूब चॅनल चालू केला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण अजून जर कोण चालू केलं नसेल तर त्यांनी खरंच चालू करा. आज नाही उद्या आपल्याला सक्सेस मिळेलच. एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, कोणाकोणाला तीन वर्ष लागतील, पण यामध्ये सक्सेस भेटतंच. त्यामुळे सुरुवात आत्तापासूनच करा. काही जण काय करतात, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्राईब मिळत नाहीत म्हणून मनानं खचून जातात. पण तसं करू नका. जसं येतं तसं करायला सुरुवात तरी करा, आपणच सक्सेस भेटत जाईल. सबस्क्रायबर येत जातात, व्ह्यूज नंतर आपोआप वाढत जातात. आपण प्रयत्न करत राहायचं. सुरुवातीला एडिटिंगसाठी काही ॲप्स असतात, ते बघून घ्या, त्यातले काही डाउनलोड करा आणि एडिटिंग कसं करायचं याचं प्रॅक्टिस करून घ्या. फ्रीमध्ये असतात ते, त्यासाठी काही वेगळे पैसे आपल्याला द्यावं लागत नाही. त्यातीलच एक ॲप आहे इनशॉट म्हणून, त्याच्यावर तुम्ही प्रयत्न करा एडिटिंग करायचा. सगळ्या बटनांना क्लिक करून बघायचं, कशामुळे काय होतं आहे काय नाही, आणि त्यातूनच आपण एका दुसरा व्हिडिओ तयार करून बघायचा. आपल्या घरातील कोणाला तरी दाखवून बघा किंवा स्वतः बघून घ्या. व्यवस्थित झाला असेल तर तो अपलोड कसा करायचा हे सुद्धा यूट्यूबवर शिकवलं जातं. काही मिळत नाही असं नाही, यूट्यूबवर सगळे व्हिडिओज बघायला मिळतात, त्यातूनच शिकून घ्या. माझा हा व्हिडिओ बघून कोण कोण यूट्यूब चॅनल चालू करायचा निश्चय केला आहे त्यांनी मध्ये मला कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांना त्यासाठी ऑल the best.